नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षावर संघर्ष योद्धा हा नवीन चित्रपट 14 तारखेला प्रदर्शित झाला असून या चित्रपटाचे दिग्दर्शन शिवाजी दोलताडे यांनी केले आहे, तर रोहन पाटील हे मनोज जरांगे यांच्या मुख्य भूमिकेत आहे. मराठा आरक्षणाचा लढा अजून सुरू असून या चित्रपटाने तो अजून थेटपणे लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे. म्हणूनच या चित्रपटाला संपूर्ण राज्यात जबरदस्त प्रतिसाद पाहायला मिळताना दिसत आहे. याच अनुषंगाने अहमदनगर शहरात मराठा समाजाच्या वतीने संपूर्ण थिएटर बुक करण्यात आले असून पूर्ण शो हाऊसफुल करण्यात आला आहे. या चित्रपटाला मराठा समाज आणि इतर प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद पाहायला मिळत आहे.
नगरमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांचा कोहिनूर मॉल येथे फिल्म लागली होती. आम्ही सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं पूर्ण थिएटर बुक केलं होतं आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या फिल्मला मिळालेला आहे आणि याच्यातून 100% समाजाला प्रबोधन ह्या फिल्ममधून झालेलं आहे आणि सगळ्यांना विनंती करतो समाज बांधवांना नक्की संघर्ष योद्धा बघा. जय जिजाऊ, जय.
संघर्ष योद्धा या चित्रपटातून मनोजदादा जरांगे पाटलांसारखा नेता समाजासाठी कसा असावा त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. या फिल्ममधून सर्व समाजाला कळेल की समाजासाठी झटण्याचं एक स्वतःचं एक बलिदान काय असतं हे मनोजदादा जरांगे पाटलांनी दाखवून दिलं.
मनोज जरांगे यांचा संघर्ष योद्धा हा चित्रपट पाहिला. या चित्रपटातून चांगल्या प्रकारे मराठा समाजाची जी मागणी आहे ती समाजासमोर आज दिग्दर्शकाने मांडली आहे. सर्वांनी माझी विनंती आहे, हा चित्रपट जरूर बघावा आणि समाजाच्या ज्या वेदना आहेत त्या कशा प्रकारे सहन करतोय समाज हे आज चित्रपटातून तुम्हाला समजणार आहे. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, सर्व मराठा बांधवांनी भरभरून चित्रपटाला प्रतिसाद द्यावा हीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटलांची खूप आणि खूप आठवण आली आणि या अभिनेत्याने जरांगे पाटलांची भूमिका अत्यंत पाटलांना साजेशी होणारी केलेली आहे. त्यामुळे आज आम्हाला पिक्चर पाहताना खूप आनंद वाटला. आज खरोखर जरांगे पाटलांची आम्हाला आठवण आली.
यांनी जो आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे त्याच्यात आमच्या सर्व विद्यार्थ्यांना यश भेटावं ही अपेक्षा आम्ही करत आहे. तर हा जो पिक्चर आम्ही पाहिला आहे याच्यातून असं दाखवण्यात आलंय की विद्यार्थ्यांना याची खूप गरज आहे, आरक्षण हे भेटायलाच हवं. त्याच्यात ज्या विद्यार्थ्यांवर जो अत्यंत म्हणजे फाशी घेणं हे वगैरे जे चालू आहे ते सगळं थांबायला पाहिजे. लवकरात लवकर याला यश भेटायला पाहिजे आणि आरक्षण हे आपल्याला भेटायलाच पाहिजे.